गर्व नसावा सौंदर्याचा, अभिमान नसावा संपत्तीचा, धनंजयचं नाव घे घेते आशीर्वाद असावा आपल्या सर्वांचा.
कोल्हापूर की पुणे?
कोल्हापूर.
राजकारण की घरकाम?
घरकाम.
<laughs>
मी आणि साहेब फर्स्ट टाइम मूवी बघायला गेलो तो होता उर्मिला मातोंडकर रंगीला मूवी बघायला.
रंगीला.
म्हणजे त्यावेळेस पण मी साहेबांना बघितलं नव्हतं. डायरेक्ट आठवड्यानंतर एंगेजमेंट झाल्यानंतर प्रॉपरली मी बघितलं.
अरे देवा.
पहिल्यांदा साहेब खासदार झाले दोन हजार चौदा साली. तो अत्यंत आनंदाचा क्षण होता.
हाय, हॅलो, नमस्कार. मी गौतमी शिकलगार. Tarun Bharatच्या श्रावण विशेष श्रावण गप्पांच्या मैफिलीत मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, श्रावणाच्या या वातावरणामध्ये, या पर्वामध्ये आपण रोज कोणाची ना कोणाची एका राजकीय खास महिलांसोबत गप्पा मारतो. तर तुम्हाला पण आज प्रश्न पडला असेल की आज आपण नक्की कोणाशी गप्पा मारणार आहोत. तर मंडळी, आज आपण खासदार धनंजय महाडीक यांच्या सहचारिणी सौ अरुंधती महाडीक यांच्यासोबत गप्पा मारणार आहे. आज आपण त्यांच्या खासगी जीवनामध्ये कोणकोणते किस्से आहेत ते ऐकणार आहोत. मी एक्सायटेड आहे, तुम्ही पण नक्कीच एक्सायटेड असा. तर नक्कीच आपण सुरुवात करूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपण राजकारणाविषयी तर बोलत नाहीये, त्यामुळे तुमच्या खासगी जीवनाबद्दल जे काही आहे <laughs> ते बोलणार आहे.
Thank you त्याच्याबद्दल.
तर मॅडम, श्रावण म्हटलं की हिरवागार निसर्ग, तर तुमच्या आयुष्यात श्रावण कधी फुलला आणि असा कुठला बेस्ट ऑफ मुमेंट आहे तुमच्या लाईफमध्ये जो तुम्हाला अजूनही आठवतो आणि एक टॉप फाईव्ह मध्ये तो येतो,
श्रावण कधी फुलला?
आयुष्यातला एक सुंदर क्षण असं सांगा.
खूप आहेत, एंडलेस आहेत, सगळे स्पेशल मोमेंट्स आहेत माझ्या लाईफमध्ये. पण मला वाटतं जेव्हा पहिल्यांदा साहेब खासदार झाले दोन हजार चौदा साली, तो अत्यंत आनंदाचा क्षण होता माझ्यासाठी. खूप एक वेगळं वातावरण होतं घरात, त्यामुळं तो सगळ्यात मला वाटतं निसर्ग फुलला, सगळं असं हे जसं सगळे देवदेवता येऊन वरनं आशीर्वाद देतात इतक्यापर्यंत तो आनंद होता. कारण त्यासाठी खूप वर्ष कष्ट घेतले, त्याच्यामुळं तो एक क्षण. आणि मग तुम्ही म्हणत असाल तर खूप सारे आहेत, पण तो एक खूप महत्त्वपूर्ण क्षण होता माझ्यासाठी.
असं वैयक्तिक तुमच्यासाठी असं कोणता मोमेंट आहे जो तुम्हाला आनंद देऊन गेलाय फक्त तुमच्यासाठी, त्याच्यात नो फॅमिली?
<laughs> नाही तर माझं फॅमिलीच विश्व आहे माझं. पण हा, मी थोडंसं निसर्गात राहणे, स्वतःसाठी वेळ, थोडा देणे किंवा आवडतं एखादं सीरियल बघितलं किंवा एखादं मूव्ही बघितला, तोच माझ्यासाठी आनंदाचा क्षण आहे. कारण का घराच्या बाहेर जेव्हा जेव्हा मी हॉलिडे म्हणून गे गेलेले आहे तेव्हा नेहमी असंच आहे की आम्ही फॅमिली म्हणून गेलो. एकटी जाण्याचा अजून तो तसा प्रसंग नाही, पण जेव्हा केव्हा जमेल तेव्हा स्वतःला वेळ देणे हाच माझ्यासाठी आनंदाचा. असं पर्टिक्युलर एक दिवस आणि मोमेंट असं काही आठवत नाही आता, पण मी एन्जॉय करते माझी लाईफ.
एन्जॉय करता.
<laughs>
आता श्रावण सुरू झालाय, तर श्रावण सुरू झालं की वेगवेगळे सण येतात, उपवास येतात किंवा झिम्माफुगडीचे कार्यक्रम येतात. तर लहानपणीचा श्रावण तुमचा कसा होता?
हो, खूपच छान. म्हणजे जसं तुम्ही म्हणला तर सण समारंभ चालू होतात, तर माझ्या आठवणीतलं गौरी गणपती उत्सव असून देत किंवा त्यानंतर संक्रांत येते. पण आमच्यात एकत्र कुटुंब पद्धत असल्यामुळं आणि फलटणचे नाईक निंबाळकर हे माझं माहेर, त्यामुळं आजूबाजूला सगळे नातेवाईक राहायचे.
हं.
आणि आमच्यात पद्धत आहे की कुठलाही सण समारंभ असला की घरात काही गोडधोड केलं की दुसऱ्या घरात किंवा नेऊन द्यायचं असतं.
द्यायचं.
आणि त्यासाठी आम्ही खूप उत्सुक असायचो, मी, माझी बहीण, माझ्या काकींची मुलगी. त्यामुळे आम्ही सगळे कझन्स एकत्र येऊन मग आई ते ताट सजवून द्यायचं, मग त्याच्यावर ते घेऊन आम्ही दुसऱ्या घरात जायचं आणि मग तिथं काय काय मिळणार आम्हाला, अशा सगळ्या उत्सुकता असतात.
हं, हं.
किंवा त्या घरात एखादी एक पर्टिक्युलर म्हणजे ह्या रव्याचा लाडू किंवा असं काय होत असेल, हा आज काकी आपल्याला ते देणार आहे, तर म्हणजे असे सगळे आमचे ते लाईफमधले मोमेंट्स होतात.
हं.
त्यामुळं सण समारंभ खूप एन्जॉय करायचो आम्ही. आणि त्यावेळेस मला वाटतं हे सोशल मीडिया किंवा मोबाईल ह्या सगळ्यापासून इतकं आपण लांब होतो, त्यामुळं सगळे जे मोमेंट्स आहेत ते खूप एन्जॉय केले.
लांब. हं. मग आता तुम्ही म्हणालात की अ, जे काही फराळ वगैरे केलेला असायचा तो तुम्ही पलीकडे घरात द्यायचा.
ते श्रावण
तर मग गौरी गणपतीमध्ये शुद शिदोरी वगैरे पण आपण द्यायचो.
हो.
तर त्याचा एखादा किस्सा आहे का ज्यामध्ये तुम्ही खूपच गंमत वगैरे केली असं?
कुटुंब मोठं असल्यामुळं मला वाटतं, आणि त्यावेळेस असं होतं ना, मुलगी आहे तिला हे काम यायला पाहिजे, मग त्यामुळे लहान वयापासून चल बस, म्हणजे काकी बोलवायच्या, हे करून दाखव मला, किंवा हे लाडू वळून दाखव, मग करंजी भरताना अगं ती फुटली, म्हणजे हे सगळं मोमेंट्स अत्यंत एन्जॉय केलेत आम्ही.
हं. हं.
आणि थांबायचो आता आणि आम्ही विचारायचो म्हणजे की हे करंजी केव्हा करणार आहे, मग चकली केव्हा करणार आहे, म्हणजे आम्हाला थोडंसं त्याच्यात सहभाग घेता येईल किंवा गौरीला साडी नेसवायचं असो किंवा डेकोरेशन घरात करायचं असेल तर सगळं म्हणजे आई, काकी, आम्ही सगळ्या मुली सगळं मिळून करायचो. त्यामुळं तो आनंद खूप आम्ही घेतलेला आहे आणि सगळ्या गोष्टी मनापासून करून एन्जॉय केलेल्या.
हे सगळं माहेरचं झालं, पण मला आणि प्रेक्षकांना खूप उत्सुकता आहे की महाडिक घराण्यामध्ये श्रावण कसा सेलिब्रेट केला जातो, म्हणजे तिथं तेव्हा कशा प्रकारे सण सेलिब्रेट केले जातात, अ, खायला प्यायला अशा वेगवेगळ्या जे खाद्यपदार्थ असतात श्रावणात खूप विशेष व्हेजिटेबल्स वगैरे असतात, तर तुम्ही कशा प्रकारे सेलिब्रेट करता आणि खास काही परंपरा आहे का महाडिक घराण्यामध्ये?
अ, परंपरा म्हणलं तर दोन्हीकडच्या खूप अ, सारख्या आहेत. फक्त एक डिफरन्स होता की जेव्हा अं, श्रावण यायचा तर दर सोमवारी काय वेगळं गोडधोड करायचं असतंय. मग अ, इकडं तेलाच्या पोळ्या केल्या जातात कोल्हापूरमध्ये, आमच्याकडं पिठाच्या पोळ्या. मग ते सासूबाईंकडनं शिकणे किंवा मग त्या घेऊन बसायच्या, हे असं लाटायचं, मग ते रोल करून लाटण्यावर घ्या, मग ते हळूच कसं टाकायचं, म्हणजे त्यावेळेस म्हणजे तो शिकण्याचाच भाग, गंमत होती.
शिकण्याची गंमत
आणि खूप लहान वयात लग्न झाल्यामुळं मला वाटतं आम्ही त्या लर्निंग एजमध्येच होतो, त्याच्यामुळं आईनी जे काही शिकवलं ते इथं अ, अवलंब करायचा प्रयत्न केला आणि मग सासूबाईंच्या हाताखाली आम्ही तयार झालो.
प्रोसेसमध्ये. म्हणून तुमच्या घरात घराण्यामध्ये असा कोणता एक वेगळा पदार्थ बनवला जातो का?
हो, सासूबाईंचं खूप फेमस तुपातलं मटण आहे जे सगळ्यांना आवडतं.
तुपातलं म्हणतात.
तर ते खूपच आवडतं, म्हणजे लिटरली एव्हरी वीक ते बनवलं जातं. आणि आता तर मुलं साहेब इतकं प्रवास करतात की घरच्या जेवणाची आठवण होते आणि मग जेव्हा घरी येणार असेल तेव्हा पहिलं फोन करून असतं की हां ते आईला सांग जरा आज ते करायला. सो ते एन्जॉय.
श्रावणामध्ये असा कोणता काही खास पदार्थ?
नाही, गोडधोड तर नेहमीच बनतं. पूर्वी असं असायचं की आता अं, दिवाळी आहे तर तेव्हाच फराळ बनायचा, पण आता असं आहे की नेहमीच वरच्यावर बनवलं जातं. तर आवडत्या गोष्टी म्हणजे करंजी आवडते आमच्या घरात खूप, अं, आईने केलेली, मग ते वरच्यावर करणे असून दे, चकली कधी करणं असून दे, म्हणजे अं, अशा सगळ्या गोष्टी सगळंच म्हणजे मिसळ, इकडं आल्यावर मिसळ खूप फेमस, तसं कधी मी त्याच्या आधी एवढं नाही, पण इथं आठवड्यातनं एकदा तर तर मिसळ पाव पाहिजेलच, कट वडा पाहिजेलच, अशा सगळ्या म्हणजे खाद्यसंस्कृती जेवढ्या काय कोल्हापूरच्या आहेत किंवा कश- त्या सगळ्या घरात एकत्र हो केले जातात.
इथं मिसळ ते सगळ्या घरात एकत्रच असतात.
आणि प्रवास खूप असल्यामुळं अं, मुलांचं साहेबांचं हे असतं की घरी केलेलं आपण शक्यतो घरीच करूया आणि एन्जॉय करूया. त्याच्यामुळं
आम्ही तुमच्या एका ब्लॉगमध्ये बघितलं होतं की गौरी गणपतीच्या वेळेला अ, वैष्णवी मॅडम, एक हळदीचा असं कुंड होता आणि त्याच्यातून ते ठसे उमटवत होता, तर ते काय होतं? म्हणजे ती परंपरा आहे का तुमच्या घराण्यात?
हां, म्हणजे अ, हाताचे ठसे असं उठवत की बाबा लक्ष्मी अ, कशा प्रकारे अ, घरी येते आणि मग आम्ही म्हणतो की अ, गौराई आली, काय घेऊन आली?
हा, कशा प्रकारे गौरी आणली जाते. हम्म.
तर मग अ, सुख समाधान घेऊन आली. मग परत विचारलं जातं काय घेऊन आली? तर अ, ऐश्वर्य संपन्न अ, आली. असं सगळं मग ते करत करत आम्ही घरी लक्ष्मी आली म्हणून आम्ही तिचं तशा पद्धतीने स्वागत करतो.
हा झाला गंमतशीर भाग. पण एक राजकीय नेत्याची पत्नी म्हणून जबाबदारी सांभाळत असताना कोणतं दडपण येतं?
नाही, अम, दडपण थोडं येतं कारण का लोक आपल्याला त्या नजरेतनं बघतात. पण असं आपल्याला पण प्रेक्षकांना पण हेच सांगायचं की आमचं पण एक नॉर्मल लाईफ आहे. सगळे सण समारंभ करणे, मुलांना चांगले संस्कार देणे, घरातल्या जबाबदाऱ्या आपण व्यवस्थित सांभाळणे, हेच सामान्य कुटुंबासारखंच आम्ही राहतो, जगतो. अ, हां, जबाबदारी एवढीच आहे की लोकांचा बघायचा दृष्टिकोन अ, तसा असल्यामुळं खूप जबाबदारीने आपण काय बोलतो ह्याच्यावर नक्कीच लक्ष दिलं पाहिजे. अ, त्या अ, आणि बिझनेस वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं मुलांच्या साहेबांच्या जी चर्चा होते ते असून देत किंवा गप्पा गोष्टी, छोट्या छोट्या अ, गोष्टी एन्जॉय करणं, फॅमिली टाईम, ह्या सगळ्या अ, गोष्टी असतात. पण त्याच्याबरोबर तो अ, कुठेतरी बॅरियर किंवा त्याला एक मर्यादा घालून ती गोष्ट करायची ही आमच्या घरात अ, बोललं जातं. आणि त्या पद्धतीने मला वाटतं फॉर्च्युनेटली मुलं तसं वागतात. अ, समाजात राहत असताना सगळ्यांना तो रिस्पेक्ट देणे वगैरे चालू असतं.
मला हा प्रश्न पडलाय की तुम्ही साहेबांना कधी भेटला होता पहिल्यांदा आणि तुमची भेट कशी होती?
<laughs> नाही, आमची भेट आणि माझं लग्न हा फक्त एक महिन्याचाच प्रोसेस होता की ते बघायला आले. अ, मी पुण्यात राहत होते तेव्हा. पुण्यात माझं सगळं शिक्षण झालं, जन्म पुण्यातला आहे माझा. आणि असंच एक दिवस निरोप आला की ही फॅमिली बघायला येते. लहान होते मी, अ, समजत नव्हतं म्हणजे ही सगळी प्रोसेस कशी होणार आहे काय, त्यामुळं थोडीशी भीती पण आणि थोडंसं की अ, कसं ते हँडल केलं.
काय हे जॉईंट फॅमिली आहे आणि एवढे मोठी आहे हे तुम्हाला माहिती होतं?
नाही, नंतर म्हणजे बघून गेल्यानंतर मग खूप जण जेव्हा आलेली, मग हे कोण होतं ते कोण होतं, मी पप्पांना खूप सारे प्रश्न त्यावेळेस.
आली. दडपण आलं नव्हतं तुम्हाला?
हो आलेलं, तेच मी म्हणलं की दडपण पण होतं, एक वेगळं नर्वसनेस, उत्सुकता, अशा सगळ्या गोष्टी. It was a mix feeling खरं तर.
पण आले, बघितलं त्यावेळेस माझे सासरे होते भीमराव दादा, त्यामुळं त्यांना म्हणजे पहिल्यांदा मी त्यांनाच बघितलं. नंतर त्यांचा तो ऑरा इतका जबरदस्त होता की नंतर मी जे मान खाली करून बसलेले ते मी त्यावेळेस पण मी साहेबांना बघितलं नव्हतं. डायरेक्ट आठवड्यानंतर एंगेजमेंट झाल्यानंतर प्रॉपरली मी बघितलं आणि नंतर तीन आठवड्यात आमचं लग्न झालं.
अरे देवा, लग्न झालं. मग त्यामध्ये जराही बोलणे झालं नाहीये.
नाही, तसं काय प्रसंग, लग्नाची तयारी, मग ते कोल्हापूरला, मी पुण्याला, त्यामुळं एखाद एखा एकच भेट झाली आणि डायरेक्ट <laughs> लग्नाचं तयारी.
ठीक आहे मॅडम, आपण तुमची चॉईस बघूया थोडीशी. मी काही शब्द देते तुम्हाला, त्यामध्ये तुम्हाला चॉईस करायचंय, पण अजिबात तुम्हाला दोन्हीही हे उत्तर द्यायचं नाहीये, तुम्हाला एकच चूज करायचं आहे.
बापरे.
चहा की कॉफी?
चहा,
ड्रेस का साडी?
साडी,
कोल्हापूर की पुणे?
कोल्हापूर,
राजकारण का समाजकारण?
समाजकारण,
राजकारण की घरकाम?
घरकाम.
<laughs> तुम्ही महिला सक्षमीकरणासाठी काम करता, महिलांना राजकीय पार्श्वभूमीवर येण्यासाठी काय मार्गदर्शन कराल, काय सल्ला द्याल?
ये- येणं तर खूप जरुरी आहे, कारण का अं, ज्या जिद्दीने ते घर सांभाळतात, प्रपंच आणि ह्या सगळ्या गोष्टी अं, महिलांच्या आयुष्यात किंवा महिलांचं प्रोग्रेसिव्ह नेचर पाहिजे, एवढंच मी म्हणेल की आपण शिकत राहायला पाहिजे. जग बदलते तर जगाबरोबर आपण पण बदललं पाहिजे, कारण का पूर्वीचं जमाना गेलेला आहे, पुरुषप्रधान अं, समाज आपण म्हणतो, पण आता महिलांना पण ते स्थान मिळालेलं आहे. पण मग अ, जे काय आपल्याला जबाबदारी दिली जाईल किंवा तुम्ही राजकारणात आला, कुठल्या बिझनेसमध्ये आला, तर आपल्याला सगळ्या गोष्टी शिकून घेणे, समजून घेणे महत्त्वाचं आहे. तरच मला वाटतं पुढं आपली त्यातनं प्रगती अ, निश्चित आहे असं मी म्हणेन. जर तुम्ही शिक
यामध्ये बाईला घरकाम येणं गरजेचंच आहे का?
Not necessary. जर तुम्ही बॅलन्स केला, जर तुमची मॅनेजमेंट स्किल एवढी चांगली आहे आणि ऑफकोर्स फायनान्शियली ते खूप महत्त्वपूर्ण आहे. फायनान्शियली तुम्ही स्टेबल असेल तर तुम्ही अम, ते कुणाकडनं तर करून घेऊन मग तुम्ही बाहेर पडून तुमचं स्वतःचं बिझनेस असून देत, स्वतःचं डेव्हलपमेंट महत्त्वपूर्णच आहे आणि आजकालची ती गरजच आहे की नुसतं पुरुषांच्या कमाईवर नक्कीच ते घर प्रपंच चालू शकत नाही.
नाही, गरज आहे, गरज.
महिलांनी काम केलं तर मुलांचं शिक्षण आणि घर प्रपंच सगळंच बॅलन्स होतं, त्यामुळे ते होणं आवश्यकच आहे. त्यामुळे असं काही नाही, तुमची मॅनेजमेंट स्किल खूप महत्वाचं.
येस मॅम, मॅनेजमेंट स्किल खूप महत्वाचे. आपण खूप सिरियस भागाकडे जातोय, तो आपण नंतर बोलूयात, पण माझी मैत्रीण मला म्हणते आपण श्रावणाकडे वळूयात.
ओके.
आ, आम्ही एक व्हिडिओ बघितलेला जो साहेबांच्या खासदारकीचा होता. त्यामध्ये तुमचं त्यांच्याप्रती असणारं प्रेम, एक आदर आम्हाला दिसला. तर साहेबांनी अशी कोणती गोष्ट केली आहे ज्या ज्या गोष्टीमुळे तुम्हाला जास्त राग आला? तर काय मजेशीर भाग आणि म्हणजे असं एखादी गोष्ट केली आणि ती तुम्हाला आवडली आवडली नाहीये, मग कसं?
राग आला? नाही, राग तर नवरा बायको म्हणल्यावर ते तू तू मैं मैं ती होते, पण तेवढ्यापुरती. असं असं काय
मजेशीर भाग असा.
मग असं झाला असेल तर पहिला सॉरी कोण म्हणतं?
राग
<laughs>
अच्छा. पहिलं सॉरी करून ऑफकोर्स मी म्हणते. साहेब असते तर ते म्हणालेच, पण <laughs> ते नक्कीच बघत नाही, पण त्यांनी मान्यच केलं पाहिजे.
व्हिडिओ सर बघणार आहेत. <laughs>
अम, मीच म्हणते, पण आहे आमचं आमचं आता से आहे किंवा अ, म्हणणं एकामेका आणि we are more like friends असं वाटतं ओव्हर the years. मी इतके वर्ष झालेत संसार करतोय, आता मुलं झालेत, नातू आहे मला, त्यामुळं ती मेच्युरिटी लेवल, त्यामुळे त्या त्या एज अनुसार नक्कीच अ, थोड्याफार गोष्टी झाल्या. पण आज सॉरी मीच म्हणते खरं आफ्टर ऑल.
ठीक आहे.
जास्तीत जास्त सॉरी तुम्ही म्हणता.
ऑफकोर्स हो, असं मला वाटतं.
<laughs> साहेब ऐकताय,
साहेबांच्या नंतर त्याच्यावर प्रतिक्रिया घेऊ आपण.
कमेंट मध्ये सांगितलं पाहिजे त्यांनी.
ऑफकोर्स सांगेन मी.
इतकं तुम्ही महिला सक्षमीकरणासाठी बोलला, तर मला वाटतं एक स्त्री म्हणजे स्वतःकडं जास्त बघावं तिनं, जेवढं फॅमिलीसाठी ती करते तेवढंच तिनं स्वतःला पण बघितलं पाहिजे. तर मग तुम्ही स्वतःला मी टाइम किती देता, तो टाइम कोणता असतो आणि त्यावेळी तुम्ही स्वतःचा छंद कसा जोपासता?
हो, तुम्ही म्हणला तसं अगदी अ, बरोबर आहे की तो मी टाइम दिला पाहिजे. अम, आणि मी ते करते म्हणजे माझ्या मैत्रिणींना भेटणे, प्रवास करणे, अम, काही अशा खास मैत्रिणी आहेत किंवा फॅमिलीमधले आहेत, तर आम्ही सगळे मिळून कुठं तर ट्रिपला जाणं. सो हे माझ्यासाठी मी टाईम आहे. म्हणजे मी टाईम म्हणजे फक्त मी, माझंच विश्व असं नाही, पण मैत्रिणींना घेऊन मूवीला जाणे, तो सुद्धा मला एक म्हणजे छंदच म्हणायला हरकत नाही. तर मला वाटतं माझ्या दिनचर्येत कुठंतरी तो मला छोटासा एक ब्रेक मिळतो, त्यांना भेटलेल्याचं एक आनंद, समाधान असतं, अ, काहीतरी नवीन शिकून गेले असं मला वाटतं. त्यामुळं फॅमिलीबरोबर अ, मैत्रिणींना पण तेवढाच वेळ द्यायला आणि मग त्यातनं स्वतः तो आनंद घेणं, हेच माझं मी टाईम.
स्वतःला. आता तुम्ही मूवीज बद्दल बोललात म्हणून मला आठवलं, साहेब आणि तुम्ही पहिल्यांदा मूवी बघायला कधी गेला होता आणि तो मूवी कोणता होता?
<laughs> गॉड. मी आणि साहेब फर्स्ट टाइम मूवी बघायला गेलो, तो होता आमिर खान आणि अं, उर्मिला मातोंडकर, रंगीला मूवी बघायला.
रंगीला.
बघायला गेलेलो. पण नक्कीच आम्ही दोघं नव्हतो, हे एवढी मोठी गँग गँग होती, म्हणजे साहेबांचे मित्र, घरच्या म्हणजे माझ्या नणंद, हे सगळे आम्ही असं मिळून मूव्ही बघायला.
अखंड फॅमिली. कधी जात नाही एकत्र, एकटे दोघंच?
कोल्हापूरमध्ये खूप कमी होतं, पण जातो जेव्हा दिल्लीत असतो किंवा बाहेर असतो. साहेबांना प्रचंड आवड आहे मूव्हीजची, त्या मला पण आहे.
तुम्हाला?
चांगले मूव्हीज आले की आवडतं, त्यामुळं आम्ही जातो मूव्हीज वगैरे बघायला.
समजा तुम्ही आणि साहेब एकटेच मूवीला गेलाय आणि तिथं तुम्हाला अशी काही इमर्जन्सी आली, तर तुमचा असा कधी एक्सपिरियन्स राहिलाय की हा ते सोडून जावं लागलंय आणि तुम्हाला खूप राग आलाय?
<laughs> खूप क्वचित असं झालेलं आहे, पण
तो किस्सा काय होता खरं?
नाही म्हणजे असं ऍक्च्युली not movie, पण आमच्या ट्रिप्सवर असं खूप वेळ झालंय, कारण का राजकारणात असल्यामुळं कधी काय अं, सांगता येत नाही.
हो.
मीटिंग एखादी लागली खूप महत्त्वपूर्ण असेल तर अं, परत आम्ही ट्रिपवरनं अगदी म्हणजे आज पोचलो आणि नेक्स्ट डे आलोय.
कुठली ट्रिप होती?
हम्म, नाही मला वाटतं इथंच कुठंतरी गोव्याला वगैरे निघालेलो आम्ही आणि मग फोन आला आणि आम्हाला रिटर्न यायला लागलं नेक्स्ट डे.
राग आलेला ना?
प्रचंड. पण आता कसं काढायचं मग मी सांगते ना, मग मला परत महिन्यानी घेऊन जायचंय, मग दोन दिवसाची ट्रिप मी एक्सटेंड करून चार दिवस करते ना.
काढला नाही तुम्ही? <laughs> चार दिवस.
फॅमिली ट्रिप वर्षातनं एकदा किंवा दोनदा कंपल्सरी करणं हा माझा अट्टहास असतो, कारण का साहेब खूपच बिझी असतात, त्यामुळे वेळ देतोय म्हणजे तो अगदी असं झोपायला आल्यावर ते येतात आणि त्यांना वाटतं तो दहा मिनिटं सुद्धा वेळ दिला म्हणजे खूप आहे.
साहेब घरी उशिरा आल्यानंतर <laughs> त्यावर बोललंच पाहिजे.
येस, नुसता राग येतो मला.
नुसता राग तो काढता काही येत नाही.
<laughs> येत नाही किंवा असं करतात देवा मला माफ कर वगैरे.
माफ कर, माफ कर. तर समजा तुमची गाडी तुम्हाला न सांगता साहेब घेऊन गेले,
मग ड्रायव्हरचं काय खरं नसतंय, ड्रायव्हर वरती ना राग निघतो.
ड्रायव्हर वरती राग निघतो. साहेब एका शब्दात उत्तर द्यायचा.
विश्व माझं.
साहेबांनी तुमचं असं कधी कौतुक केलंय की म्हणजे आता असतं ना की निकनेम वगैरे असतात, तसं तुमचं निकनेम काय आहे?
मी खरं सांगू म्हणजे मी भागच पाडते त्यांना ते करायला, काय ऑप्शन सोडलेलं नाही.
<laughs>